शेतजमिनीच्या वादातून सिन्नर तालुक्यातील सोमठाणे येथील 30 वर्षीय युवकावर सोमवारी सायंकाळी शेजारच्या निफाड तालुक्यातील खेडलेझुंगे येथे प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. चॉपर आणि कोयत्यानं वार करण्यात आल्यानं या युवकावर नाशिकच्या खासगी रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आल्या. मात्र त्याची प्रकृती ढासळल्यामुळे त्यास बुधवारी रात्री जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेथे गुरुवारी सकाळी त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या घटनेमुळे सोमठाणे गावात सायंकाळी अंत्यविधीपूर्वी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. मृतांच्या नातेवाईकांनी हल्ल्याची सुपारी देणाऱ्या संशयिताच्या घरासमोर अंत्यविधी करण्याची भूमिका घेतल्यामुळे मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता.
दुःखद निधन झालेले आहे. त्यांच्या फॅमिलीला, त्यांच्या आई वडिलांना, त्यांच्या बायकोला आणि त्यांच्या मुलीला पूर्णपणे त्यांचं सहकार्य झालं पाहिजे, कारण की त्यांची कॅपॅसिटी नाहीये की या पद्धतीमध्ये सगळ्या गोष्टी ज्या झालेल्या आहे, त्यांची मेंटल स्थिती ठीक ध्यानावर नाही आणि उद्या जर उठून परत त्यांच्या घरामध्ये नवीन काही असं काही झालं तर मला नाही वाटत त्यांचं खानदान जगेल. तर तुम्ही त्यांचे साथ द्यावा.
100%.
त्यांची एक 15 दिवसाची मुलगी आहे, तुम्ही तिच्याकडे बघून तरी न्याय द्यावा.
100%.
बाकी काहीच अपेक्षा नाही आमची तुमच्याकडनं. तुम्ही याला शिक्षा द्या, आम्ही त्याच्यात खुश आहे.
100%.
त्याला गावात आणि तडीपार नाही, याला पोलीस स्टेशनला जमा ठेवा. बाहेर निघून म्हणजे परत हे सगळे प्रकार करेल का?
अनलिगल पेट्रोल पंप आहे त्यांचा.
अनलिगल पेट्रोल पंप याचं सगळं बंद करा, आम्हाला नाही पाहिजे.
आदिवासी माणूस फसवून ती पंपाची जागा घेतलेली.
त्याचे सगळे काळे धंदे बंद करावे.
आदिवासी माणसाला फसवून, त्याची फसवणूक करून, जमीन घेऊन आणि तिथं पंप चालू केलेला आहे.
उद्या
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.